नमस्कार मंडळी, आपण देवपूजा करताना देवापुढे दिवा लावतो आणि बऱ्याच वेळेस आपण पाहतो की देवघरात लावलेल्या दिव्याच्या वातीवर काजळी आलेली आहे आणि त्याचा आकार कधी फुलासारखा असतो, कधी चंद्र, डमरू या त्रिशूलासारखा याचा आकार असतो. हे पाहून आपल्याला सुद्धा असं वाटतं की हे कशामुळे होत असेल. तर आता याचा आपल्या पूजेशी काही संबंध आहे का किंवा त्याचं काय महत्त्व आहे? तर बघा, देवघरातील दिव्यामध्ये अशा प्रकारचं फूल जेव्हा बनतं तेव्हा सकारात्मक ऊर्जेचं हे लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा होतो की आपल्या इष्टदेवतांची कृपा आपल्यावर झालेली आहे. आपण भगवंताचे जे काही पूजन करत आहोत, जी काही उपासना करत आहोत ते भगवंतापर्यंत पोहोचत आहे आणि भगवंत आपल्यावर खूप प्रसन्न झालेले आहेत. दिव्यात हे फूल दररोज बनत नाही, ते फूल कधीतरीच आपल्या दृष्टीस पडतं आणि दिव्यात जेव्हा असं फूल बनतं तर आपण काय करायचं, हे फूल हळूवार अलगद काढून घ्यायचं आहे आणि याचा टिळा आपल्या व आपल्या घरातील सर्वांना द्यायचा आहे. बघा, असं केल्यामुळे काय होतं ना, आपसोबत त्यांचा आशीर्वाद राहत असतो, आपल्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा बनत असते. असं केल्याने आपली सर्व कामे बिना अडथळ्याचे यशस्वीरित्या पार पडतात. धन्यवाद.